आणि संविधानाचं रक्षण करते या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी. आपण आता घोषणा देतो, म्हणजे ज्यांनी संविधानाच्या नावाखाली उलट्या बोंबासुरा करून मतं घेतली, परंतु या देशाच्या पंतप्रधानांनी संविधानाचा संविधानावर माथा टेकून शपथ घेतली. या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये संविधानाचं रक्षण खऱ्या अर्थाने ज्या वेळेला नरेंद्र मोदी साहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे पंचवीसावी जयंती साजरी केली, दोन दिवस स्वतंत्र अधिवेशन बाबासाहेबांचं गौरव करण्यासाठी घेतलं.
मांडवीकर, मुंबई व्हाईस प्रेसिडेंट आरपीआय मधनं. आज भरपूर आनंद वाटतोय जे आमच्या साहेबांना तिसऱ्यांदा संधी भेटली मंत्रिपदाची, त्यामुळे आम्हाला भरपूर आनंद आहेत. आमच्या आरपीआयचे गुटाचे जेवढे लोक आहेत ते भरपूर खुश आहेत आम्ही की आमच्या साहेबांना परत संधी भेटली लोकांना सेवा करायची.
अ, सर, आता दोन महिन्यामध्ये इलेक्शन लागतंय, काय वाटतं, काय आव्हान कराल आरपीआयच्या कार्यकर्त्यांना?
आमचे आरपीआय जेवढे कार्यकर्ते आम्ही मिळून मिसळून जे आमचे काही साहेबांचा आदेश असेल ते आम्ही आदेशाचं पालन करू. जे जसे बोलते, जसे मार्गदर्शन करते, तसे आम्ही त्यांच्या मार्गावरती आम्ही चालू.
तर साहेब, आपण देखील इच्छुक आहात असं समजतं आपल्याला, काय सांगाल त्याबद्दल? काय
नाही नाही, आम्ही काही इच्छुक नाही. जे पण काही चुकीचं आहे, जे काय आमचे साहेब आदेश करतील, जे कोणाला ठरवतील त्याप्रमाणे आम्ही करू, त्यांना आम्ही साथ देऊ.
तर सर, काय कार्यकर्त्यांना, आरपीआयच्या कार्यकर्त्यांना काय आव्हान कराल आज या ठिकाणी?
बस, आम्ही जेवढे आरपीआयचे लोक आहेत, जे आमचे बाबासाहेबांचे पोरं आहेत, सर्व एकत्र यावा आणि सर्वांना चांगले धडा शिकवू आपण, मिळून मिसळून आपण कामं करू, लोकांची सेवा करू, लोकांची चांगला करू आपण.
काय त्यांना? धन्यवाद.